वरती आलेले.
हा मुंबई गोवा हायवेवरचा सगळ्यात मोठा उंच ब्रिज राजापूर मधलं हे एक ठिकाण असं जे भेट देण्यासारखं आहे. म्हणजे थंड थंड गार पाणी छान वाटलं इकडे.
तोंड धुवलं जरा, थंड वाटलं मस्त पाण्यात. हो, लावू
कोलती कोलती
लावू.
खाज येईल, खाज माहिती आहे का, डेंजर आहे ते. काय बोलताय, म्हणजे नाचणी भा नाचणी वाहून गेली थोडी.
हा. हा, सगळे वाहून गेले.
म्हणजे आता पण गंगा येते तेव्हा नाचणीचं असं येतं का ते?
हा, येतं येतं पुन्हा.
नाचणीचा कुंडा येतो का? नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही दुपारपर्यंत फिरलो धूतपापेश्वर वगैरे आणि तिकडचा परिसर आता साडेतीन वाजलेत. आम्ही अक्षरशः जवळपास सकाळपासून साडेतीनपर्यंत अगदी तिकडेच होतो. एवढा परिसर छान आहे. दुपारच्या वेळात आम्ही आलो जेवायला. तर आम्हाला आता जायचं आहे जेवण करून, राजापूरची गंगा फेमस आहे इकडे. तर आम्ही आता राजापूरला आलो तर म्हटलं त्या परिसरात जाऊया. तिकडे उन्हाळ्या म्हणून एक परिसर आहे, तिथे पावसाळ्याचे दिवस आहेत आणि अशा वेळेस इकडे फिरायची मजा वेगळी असते. वर्षाने मी आलो इकडे तर पहिलं जाऊन गाडगीळ इकडे खानावळ, इथे आम्हाला मसूरकर काका आहेत ना धूतपापेश्वर ते तिकडे, ते मसूरकर काका म्हटलं इकडे जावा तुम्ही जेवण.
शुद्ध शाकाहारी.
तर बरेच जण इकडे येतात. तर असा बाजारपेठेतनं खाली आलो की कॉलेजच्या कॉलेजच्या इकडूनच असा हा वाटतं त्यांचं घरच आहे, घरातच त्यांनी चालू केलं आहे. आम्ही आलो आहे गाडगिळांच्या खानावळीत जेवायला, नवीन अनुभव काहीतरी.
घरामध्ये जेवायला बसले असं वाटतं.
घरच आहे त्यांचं. छास मिळेल तुम्हाला इकडे, भात मिळतं आणि हे जेवण असं इकडे भात वाढतात काका.
छान आहे घरगुती जेवण.
छान आहे जेवण, घरगुती पूर्ण एकदम तुम्हाला. आणि यांच्याकडे बघा प्रोडक्ट पण ठेवले त्याने, हे कडक लाडू, हे कवळ्या फणसाची भाजीसाठी हे रेडीमेड असं काहीतरी मिळतं. आणि इकडे मसाले आहेत, हे ओरिजिनल कोकम आहे इकडे बघा. आणि ह्या काकी वगैरे आहेत इकडे काम करतात, ते दिसतात का तुम्हाला? काकी नमस्कार, छान वाटलं बोलून, भेटू परत कधी आलो की.
हम्म.
<laughs> आम्ही चाललोय गंगा, आता दर्शन घेऊ तिकडे. पहिलं कुठे जवळ पडेल?
दोन्ही जवळ बाजूबाजूलाच आहे.
मग पहिलं गंगा दर्शन करूया.
चालेल चालेल. आता तो आपण त्या ब्रिजवरनं खाली आलो, आपण ब्रिजच्या समोर पुढे जायचं.
अच्छा, राजापूर रत्नागिरी गाडी. सध्या आता गावाला बाजारपेठा फुलतील ना आता.
हा
काल आमचा मार्केटचा व्हिडिओ राहिला करायचा, कारण की आम्ही लेट झालो. गुरुवारचा मार्केट असतो इकडे, आपल्याला तो करायचा होता एक्सप्लोअर, पण राहिला.
हा
ठीक आहे, ट्रेन लेट झाली आमची, नेक्स्ट टाइम करू. गुरुवारचा मार्केट आता लय भारी असतं बघायला इकडे, पूर्ण पब्लिक, आजूबाजूची सगळी माणसं, गावातली लोक भाज्या वगैरे घेऊन येतात विकायला. राजापूर रत्नागिरी गाड्या खूप आहेत इथून. पाठीमागे बघताय तो जवाहर चौक, इथे हे पण फेमस लोकेशन आहे राजापूरचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराजांची इथे मोठी प्रतिमा आहे, दर्शन घ्या. शिवस्मारक आहे, खूप मोठा असा तिकडे उत्सव होतो. आणि रत्नागिरीच्या गाड्या इथून सुटतात का?
हो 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 इथून.
पण डेपोतून सुटतात ते वेगळ्या?
हा, तो मग वरचा मेन डेपो, हा खालचा राजापूर जवळ.
अच्छा, दोन डेपो आहेत.
हा, दोन डेपो.
हा मार्केटमधला डेपो.
हा, मार्ग.
अच्छा, सगळ्या गाड्या खाली खाली येत नाही रत्नागिरीच्या,
हा, खाली जास्त नाही, कणकवली सावंतवाडीची वरूनच जाते.
त्या वरून जातात.
हा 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 खाल.
जवळपासच्या लोकल गावातल्या वगैरे त्या इथनं सुटतात. कुंडलिका मंदिर आहे इकडे.
हा हा, विठ्ठल मंदिराच्या आतमध्ये आहे.
अच्छा, विठ्ठल मंदिर इकडेच आहे.
हा, आतमध्ये.
फिरायला खूप आहे राजापुरात म्हटलं तर.
खूप मोठा आहे एकदम ना राजापूर.
पावसामध्ये बुडून जात असेल तिकडे ते.
हा बुडतो मग.
जुना असेल पूल आपण.
हा नवीन पूल आहे,
हा नवीन बांधलाय.
हा नवीन आहे का?
हा वरती आहे.
जुना वरती येतो तिकडे, इंग्रजांच्या काळातला पूल आहे तो वर आहे.
हा तो दुसरा, हा वरती आहे.
तो काल आपण आलो त्या पुलावर.
हा काल आलो तो पूल. पाणी बघ किती आहे. मुंबई गोवा हायवे वरचा जुना ब्रिज आहे हा, आणि हा इकडे आहे तो नवीन ब्रिज आहे.
हा नवीन. हा ते मारुती मंदिर, इथे खाली मारुती मंदिर.
तर हा जुना ब्रिज इंग्रजांच्या काळातला. मारुती मंदिर पण इकडे खाली आहे, बघायसारखं मस्त एकदम भारी वाटतं.
ते खाली
एक्सपिरियन्स लय भारी आहे, हवा लागते चांगले.
छान हवा. हा,
आम्ही काल आलो ना ज्या रस्त्याने, जो स्टेशन रोड, त्या रस्त्यानेच जायचं आपल्याला, मोठ्या पुलाच्या खालून.
हा
आम्ही असं आलो चालत, इकडे रिक्षा थांबवली. इकडे मंदिर आहे देवीचं, तिकडे जायच्या अगोदर गरम पाण्याचं कुंड आहे इकडे, उन्हाळे गरम पाण्याचा झरा असं लिहिले बोर्ड, ते जाऊया.
मग ते आपल्या तिकडे आहे ते पण उन्हवरीच आहे ना?
हां, उन्हाळे उन्हवरे अशीच नावं असतात त्यांची, जिथे तुम्हाला गरम पाण्याचे कुंड बघायला मिळेल. कोकणात बऱ्याच ठिकाणी असे आहेत. आणि आता ह्या टायमाला भातशेती मस्त उभी राहिली चांगली, काही दिवसानंतर पसवेल, म्हणजे टोटेर येतील चांगली, त्यामध्ये त्यांनी मस्त पसवतील, गणपतीपर्यंत व्यवस्थित होतील. आम्ही राजापूर फिरतोय, छान वाटतं. म्हणजे राजापूरमधून जर तुमची प्रॉपर गाडी असेल ना फोर व्हीलर, तर तुम्हाला बरेच ठिकाणी फिरण्यासारखे आहेत. इथे अर्जुना नदीचा डॅम आहे, बरेच गाव आहेत, इकडे कातड शिल्प आहेत. आम्हाला कशेळी तिकडे पण जायचं होतं, जो बीचच्याकडे देवगडी बीच आहे तिकडे. इथे आपण आंघोळ करू शकतो का? खाली गरम पाण्याचे झरे आहेत का? जाऊ शकतो बघायला ना? चप्पल काढायला लागेल?
नाही नाही चालतं, अर्ध्यावर काढ, टर्निंगला काढ.
चालू शकतो. अच्छा, अर्ध्यावर काढतो, जाऊन बघून येतो मी. लेडीजचं वेगळं आहे, खाली एकदम गरम गरम पाणी असणार आहे, म्हणजे खूप गरम. दादा हात घालू शकतो का हो? हा शपथ गरम आहे. हा गरम आहे. पावसामध्ये गरम पाणी कसं काय आता, म्हणजे विचार करा, जमिनीमध्ये तर पाणी जिरलेलं असतं आणि ह्या टायमाला तर पाणी जिरलेलं पण थंड असणार आहे, पण हे गरम आहे. आणि उन्हाळ्याच्या टायमाला तर एकदम कडक पाणी असेल ना, जसं वाफा येत असतील. हे बघा, असं पाणी येते जमिनीत नाही येते हे, म्हणजे हे मोठं रहस्य आहे. उन्हाळ्यामध्ये येऊन गरम पाण्याचे कुंड बघितले. त्याच्या बाजूला लेडीजचं तिकडे आहे. जेव्हा राजापूरला गंगा येते तेव्हा पहिलं इकडे लोक येऊन आंघोळ वगैरे करतात, नंतर तिकडे येतात वरती. आता ह्या टायमाला शक्यतो कोण येत नसतील, त्यामुळे थोडंसं इथे अजून साफसफाई नाही, पण जेव्हा गर्दी असते तेव्हा सगळं स्वच्छ असतं तिकडे ना. बाजूला तिकडे ना नदी आहे. परिसर कसा वाटतं एकदम
गावाला आल्यासारखं असं.
गावच आहे आपले. त्या ठिकाणी मंदिर आहे, आपण जाऊया दर्शन घ्यायला. इकडे दीपमाळ आहेत, इकडे उत्सव होत असणार मोठा, आणि आजूबाजूचा परिसर लय भारी वाटतंय.
सध्या इकडे मंदिराला कुलूप आहे, पण दर्शन आपण बाहेरून घेऊ शकतो. खूप छान असं मंदिर आहे बघा. राजापूरमध्ये येऊन महालक्ष्मी देवीचं दर्शन घेतलंय. सरळ गेलो की डायरेक्ट स्टेशनला जातो ना, राजापूर स्टेशनला जातो.
हो हो स्टेशन. हा राजापूर.
तर शेतीची कामं उरकली की लोकांना जरा आराम असतो या टायमाला, निवांत असतात.
हो हो हो.
ते बघा खाली शेती झाली आहे लावून वगैरे, बांधा वगैरे बेनायचे कामं चालू आहे. बघा देवाचे गोठणे जायचा रस्ता इकडूनच आहे. आणि इकडे पूर्ण सगळी शेती केली आहे, म्हणजे खलाटीसारखी एकदम भारी आहे ना जरा. इकडून रोड इथून आपल्याला दिसतो. तर आपण हा स्टेशनला गेला असा, आणि हा एक रस्ता आहे तो डायरेक्ट गंगा आहे आपली तिकडे.
कुंडाच्या वरती.
एकवीस कुंड इकडे आहेत ना,
हा.
पूर्ण चढण आहे. वरून गाडी आली तर कसं समजणार? पहिला गिरव जायला लागेल वाटतं.
चढण आहे पूर्ण.
चढण आहे पूर्ण बघा, असा पूर्ण चढणीचा रस्ता आणि युटर्न आहे एकदम. हा रस्ता बघा पूर्ण असा छोटासाच रस्ता आहे आणि या रस्त्यातनं आपण चाललोय.
हा दाट जंगल आहे ना पूर्ण.
हा जंगल आहे पूर्ण. जेव्हा गंगा येते ना जेव्हा, तेव्हा इथे किती गर्दी असते, म्हणजे लोक अगदी दुरून दुरून येतात.
हा.
हे बघा हे ठिकाण असं आहे, इथे असा जांभ्या दगडाचे पूर्ण कमानीवाला गेट आहे. गेटमधून आप आतमध्ये जाऊया. हा परिसर आहे जिथे गंगा येते. तर राजापुरातले हे एक फेमस ठिकाण, लोकप्रिय ठिकाण, जिथे मंडळी भरपूर लोक येतात, भक्तभाविक. आणि हे एक आश्चर्य आहे की किंवा इकडचं बोलतात ना की एक दैवी शक्ती असू शकते, म्हणजे बरोबर दोन तीन वर्षानंतर तीन वर्षानंतर वगैरे गंगा या ठिकाणी येते. मूळ गंगा आहे बघा तिकडे. आणि इकडून जी गंगा येते ते आपल्याला इथे गायमुख आहे, ते बघूया आपण. इथे चेंजिंग रूम आहे, जरा आता हे डागडुगी करायची गरज आहे. हे बघा हे कुंड आहेत, एक दोन तीन असे एकूण एकवीस आहेत का?
हा, ते मूळ गंगा, ते पहिली गंगा आहे ती दुसरी.
पहिली गंगा इथे येते. हे ते स्थान आहे. यायचं असेल तर मग ते सगळ्या गोष्टी करून यावं लागतं, पण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना हे दर्शन होते. इथे मूळ गंगा येते, जी पाहायला दर्शन घ्यायला इकडे त्या गंगेमध्ये आंघोळ करायला लोक येत असतात. तर गंगेच्या गंगा येते त्या टायमाला इकडे खूप गर्दी असते. आणि इथे बघाल ना, हे असे कुंड आहेत, ते एकूण एकवीस कुंड इकडे बघायला मिळतात. आणि इकडे असे शंकराचे पिंड कोरलेले आहे. तर याची आख्यायिका आहे, म्हणजे इकडे काल आम्हाला ते सांगितलं दादाने, माहिती सांगितली तर पर चांगली परफेक्टली माहिती मिळेल आपल्याला. इथलं स्थानिक त्या महिला तिथे आहेत, बघूया. इकडे दत्तांचं मंदिर आहे, दत्तांचं स्थान आहे इथे. काकी काय साफसफाई चालली आहे? आता गंगा किती दोन वर्षांनी येईल की तीन वर्षांनी? गेल्या वर्षी आली होती ना? गेल्या वर्षी आली होती, मग यावर्षी काय नक्की नाही.
हा, इथे आलेलीच आहे, गेली नाही.
हा जात गेलीच नाही. मग इथली स्टोरी आहे ना काहीतरी अगोदरची, ते कोणाला तरी तहान लागलेली, एका महिला महिलेला तहान लागलेली, मग काय ती इथे येऊन तिने इथे पाणी दिलेलं सापडलं असं.
हा हा होय. हा हा मलनेच पाणी आला.
हां
ती पाणी पाणी करी ना, तेव्हा ती इथं मलने घातलेली.
हां मळणे असायचे.
हा, मलनी होती नाचण्याची.
हां हां
गंगाली ना सगळं कुंडच येतं नाचण्याचं.
म्हणजे पहिली नाचणीची मळणी असायची इकडे.
हा
तर ते मळणी करता करता तिला तहान लागली, मग तिने बोलली पा पाणी नाही तर पाणी मागितलं,
हा हा येतो राजू.
मग देवाकडे प्रार्थना केली.
हा, तेव्हा पाणी दे. तेव्हा तिनं मळणीतच पाणी आलं.
मग दे
तर मलनेतच तिची मलनीच वाहवली.
काय बोलताय, म्हणजे नाचणी व्हा नाचणी वाहून गेली थोडी.
हा हा, सगळे वाहून गेले.
म्हणजे आता पण गंगा येते तेव्हा नाचणीचं असं येतं का ते?
हा, येता येता कुंडा.
नाचणीचा कुंडा येतो का
हा, कुंडा येतो.
ते?
सगळी चालू लावलं.
काय बोलताय, मग गर्दी असेल त्या टायमाला ना पाव गंगा येते तेव्हा जागा नसते अजिबात.
दुकाना बिकाना भरपूर असतात तीन महिने.
हो ना. मग तुम्हाला तर हे ग्रामपंचायतमधून साफसफाई करायला सांगितले का?
नाही नाही,
मग
भटाणे.
भटांनी सांगितले इकडच्या. तुम्ही कुठले इकडचेच गावचे?
हा, ये ये वाडी, थोडी वाडी.
वाडीचं नाव काय? सोडेवाडी. जी गंगा येते तिचं मंदिर पण आहे इथे. हे काशीकुंड आहे, इथे बसून स्नान करावे. हे बघा काशीकुंड. आणि हा खाली खोल आहे इथे कुंड, ते बघा किती खोल आहे खाली. जुनं वडाचं झाड आहे. आपण इथे आलोय तर पाणी जरा गरमच पाणी इथे पण. आम्ही असं आलो या रस्त्याने, इकडे रिक्षा लावली बाजूलाच, इकडे स्वामींचं मठ आहे, तर इकडे जाऊ दर्शन घ्यायला. ऑन दिवस लागला म्हटलं जाऊ तिकडे. चला आता खाली चालत जा, खाली छान असा रस्ता आहे उतरायला, पाखाडी बांधले.
चालत जायचं पाणी.
पावसाळ्यात एकदम हिरवागार परिसर असतो, त्यामुळे मस्त वाटतं जरा.
हम्म.
आणि पाऊस लागत नाही, रिमझिम रिमझिम येतून जातोय असं वातावरण आहे. कोकणात फिरायचं झालं तर पावसाळ्यामध्येच लोक अशी उन्हाळ्यात येतात तेव्हा कोकण वेगळं असतं, पावसाळ्यातलं कोकण वेगळं आहे.
हम्म.
बरेच जण बोलतात पावसाळ्यात तसं कोकणात पर्यटन नाही, पण पावसाळ्यात उलट जास्त कोकण बघण्यासारखं असतं, तर त्यावेळेस यायला पाहिजे खरं तर. फांदीच तुटली इकडे पूर्ण. काय झालंय? हा रे विहीर आहे वाटतं इथे. काय आहे?
काय माहिती,
काहीतरी भलतंच आहे इथे. पूर्ण खाली खड्डा पडलाय. काय वीज वगैरे नाही आली?
काय माहिती, काय वेगळंच दिसतंय.
वीज वगैरे पडली की काय? अरे हा रे खतरनाक आहे इथे. मला वाटत नाही ते काही दुसरं काय असेल. हे झाडी विडी वाढले इथे, मला वाटतं वीजच पडली असेल इथे रे. संध्याकाळचा नजारा, एका बाजूला सूर्य मावळतीला जातोय, कोवळी कोवळी किरण आणि असा तुळशी वृंदावन आहे समोर, मोठं चिकूचं झाड आहे समोर.
आणि स्वामी समर्थांचं मठ आहे, जुनी वास्तू आहे. आता फक्त थोडे डागडुगी केले. ओटीवरती बसायला असं बाकडा. दर्शन घ्या. अगदी एकदम छोटीशी खिडकी आहे, त्या खिडकीतनं आम्हाला महाराजांचं स्वामी समर्थांचं दर्शन होत आहे. केवढी खिडकी आहे, तुम्हाला अशी वाटते मोठी, पण एवढीशीच आहे. इथून लांबून बघितलं तर आणखीन छोटी वाटेल. म्हणजे ज्या हिशोबाने जी वास्तू आहे त्या हिशोबाने अगदी छोटी आहे खिडकी. निसर्गामध्ये वसलेली ही जागा आहे, निसर्गाच्या कुशीतलं हे ठिकाण आहे. उन्हाळ्यामधलं श्री स्वामी समर्थांचं मठ.
आणि मागे किती बाग
पोपळीची जागा आहे, पोपळीच आहेत किती सुपाऱ्याच सुपाऱ्या झाल्यात.
सुपाऱ्याच आहे, सुपाऱ्याच आहे, सुपाऱ्या झाड हम्म.
कवळा ओरडते बघ. आता ह्या टायमाला कवडे जास्त ओरडतील.
पण किती शांततेची जागा आहे ना इथे.
हम्म.
हं?
अशा ठिकाणी फिरायला पाहिजे ना. फिरणं म्हणजे पर्यटन म्हणजे काय असं नाही की एकदम बीचला आणि एकदम धांगडधिंगा आणि मजा मस्ती.
इकडे बघा.
असं शांत पर्यटन पण करता येतं निवांत. अनोळखी ठिकाणी जिथे कोण जात नाही त्या ठिकाणी जायचं. आम्ही निवांत आहोत. काल पण आलो ना, असं काय हे नाही की ठरवून की हेच करायचं तेच करायचं.
मस्त भारी.
राजापूरमध्ये फिरायला तसं भरपूर आहे, पण त्यासाठी स्वतःची गाडी पाहिजे आणि निवांत त्यासाठी वेळ पाहिजे.
हम्म. हम्म.
पण त्यातल्या त्यात आपण अशा ठिकाणी फिरतो ना, तर आम्ही रत्नागिरीत फिरलो, मालवणात फिरलो, जिथे फॅमिलीसोबत गेलो ना, असं आम्ही पब्लिक ट्रान्सपोर्टचा वापर करून गेलो आहे आणि तिथे पण ज्या जवळपासच्या गोष्टी आहेत त्या एक्सप्लोअर करायचा प्रयत्न केला आहे.
हो. गाडी असेल ते कसं आपला ह्याचा खर्च थोडा वाचतो. थोडी मेहनत करावी लागेल गाडी घेण्यासाठी.
मेहनत करतोयच ना, काय घरी बसलोय. चला सुपाऱ्या बघा वरती झाल्या सुपाऱ्या. सुपाऱ्यांचा टायमिंग असतं, सीझन असतो प्रत्येक सुपारीचा. चला रिक्षावाले आपले दादा आहेत ना, ते म्हटले हा अरे हा रे, आपट्याचं एवढं झाड मोठं जास्त बघायला मिळत नाही कुठे असं एवढं मोठं.
हा बघा आपट्याचं झाड आहे पूर्ण, एवढा मोठा झाड आहे,
केवढं बघ झालंय ना.
एवढा मोठा
हा रे, शक्यतो छोटी झाड असते ती.
हा तेच तर, हा केवढा असा मोठा एकदम
आपटा हा कांचन वेगळा आणि हा आपटा आहे. आपट्याचं झाड आपण जे दसऱ्याला वापरतो ना सोनं तोडायला, ते हे बघा केवढं मोठं झाड आहे.
सोनं आणि वाटतं ही काळी काळी मिरीची झाड आहे ना.
काळी मिरी आहे. हा हे काळी मिरी आहे. फुलते कधी.
हम्म. हे बघा दिसतंय.
हा रे कवळे कवळे आहे बघ.
नाही मोगराचं वेगळं आहे.
मोगऱ्याचाच प्रकार, मोगऱ्याचा वेगळा प्रकार आहे. हा मोगऱ्याचे प्रकार आहेत भरपूर.
हे माहिती
अनंताचं झाड वेगळं असंच असतं ते पण थोडं. हे मोगरा आहे.
हे माहिती आहे काय?
अजून एक मोगरा असतो ना, छोटा मोगरा, तो वेगळा. तुम्ही नक्की नाव सांगायचं काय आता आम्हाला लक्षात लगेच लगेच लक्षात नाही येत. हे गावाला झाडं खूप आहेत त्यातले.
लावू
कोलती कोलती
लावू
खाज येईल, खाज माहिती आहे का? डेंजर आहे ते झाड.
ही खूप डेंजर आहे.
जे गावाला असतात त्यांनाच माहिती आहे कोलती काय ते. आम्ही चाललो आता पुन्हा एकदा ब्रिजवर जायचं आम्हाला. ब्रिजवर जिथून आता नवीन ब्रिज झाला ना, त्या ब्रिजवरून आपल्याला rajapur city बघायची कशी दिसते. हे वारुळ बघा ना, जिवंत आहे.
असं
जुनं तर आहेच, त्याच्यावरती आणखीन नवीन वारुळ पण तयार होते.
हा तयार होते.
मन शांत जिथे होते ना तिथे रिलॅक्स वाटतं. म्हणजे तिथे असं काय आणखीन काय पाहिजे असं काय नाही.
होई शकते पकडली ना पण ती खास लागली.
<laughs> वर्षाने कोलती पकडली मला दाखवायला, पण तिला खाज आली.
काय
पावसामध्ये फक्त हे फुलं दिसणार तुम्हाला, अशी नाही दिसणार.
हे आम्ही रिक्षा बुक केली आहे ना, ते दादा आहेत इथे. रिक्षावाले तुम्हाला जास्त भाडं नाही घेणार एवढं काय, व्यवस्थित वाजवीत घेतात. तुम्ही स्टेशनला याल, कुठेही फिराल ना तर तुम्हाला ती रिक्षावाले मिळतील. असं काय यांचा नंबर दिला तर असं काय नाही. दादा तुमचा नंबर सांगा तरी पण एकदा.
Double seven seven six zero two three seven three five.
हां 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 okay. कोणीही कॉन्टॅक्ट करू शकता, येऊन तुम्हाला इकडे असे रिक्षा बुक करून फिरवतील ते जवळपासचे ठिकाणं. चला आता जाऊया ब्रिजवर ना. मुंबई गोवा हायवेच्या बाजूला इकडे जेतावना धबधबा बोलतात. हा बघा वॉटरफॉल आहे इकडे, अगदी रोडच्या बाजूलाच आहे. असे तुम्हाला मुंबई गोवा हायवेला तर खूप वॉटरफॉल बघायला मिळतील. राजापुरात सुद्धा खूप वॉटरफॉल आहेत. तर त्यातला आम्हाला अगदी जवळ पडला त्या वॉटरफॉलला आम्ही ते आलोय. आणि जाऊन इकडे फोटो सेशन वगैरे करू जरा, आणि नंतर त्या ब्रिजवर जायचं आपल्याला. इकडे मोठा ब्रिज आपल्याला जायला रस्ता आहे. स्वच्छ पाणी एकदम मस्त वाटतं. पाऊस जास्त पडतो तेव्हा पाणी खूप असेल इकडे.
मासे बघ, मासे बघ कसे दोघं वरती आलेले. भारी वाटतंय. तोंड धुवलं जरा, थंड वाटलं मस्त पाण्यात.
थंड थंड गार पाणी छान वाटलं इकडे.
हो, गार गार.
चेहरा धुतला एकदम फ्रेश वाटला. आणि पाणी किती वरून मस्त येत आहे, खाली पडतंय ना ते बघायला छान वाटतं इकडे. पूर पूर्वी हे वेगळं असेल काहीतरी, मला वाटतं हे रोड बांधताना इथे व्यवस्थित केलंय आणि चांगलं झालंय आता.
खळखळ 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 खळखळ. हम्म.
राजापूर मधलं हे एक ठिकाण असं जे भेट देण्यासारखं आहे. म्हणजे इथे येऊन तुम्ही राजापूरचा बराचसा भाग एक बघू शकता उंचावरून, एक असा म्हणजे खूप उंचावरून. हा मुंबई गोवा हायवेवरचा सगळ्यात मोठा उंच ब्रिज आणि इथेच आम्ही थांबलोय. मस्त वातावरण ढगाळ झालंय, रिक्षा थांबवली इकडे, म्हटलं जाऊया हा परिसर बघायला. आणि जुना जो रस्ता आहे तो खालून आहे इकडे पुलाच्या इथून, आणि मुंबई गोवा हायवे पूर्वी हा इथूनच असं जायचा. छोटा रस्ता किती आहे ना, आता हा रस्ता झालाय बायपास झालाय पूर्ण, म्हणजे राजापुरातनं बाहेर जातो हा रस्ता. सिटी पूर्ण जे मार्केट आहे ते आतमध्ये इकडे झालं.
आम्ही इथे एक पंधरा वीस मिनटं थांबलो. आता जातो इथून हॉटेलवर, तिथे थांबलो, तिकडे जरा रेस्ट करूया, कारण सकाळपासून बाहेर जाऊ आम्ही, सहा वाजलेत. आम्ही आता आलो आहे रूमवरती, फ्रेश झालो आहे आणि जेवणाची ऑर्डर केले.
हम्म.
इथे जवळपासची ठिकाणं ते फिरलो आता, पण राजापूरमध्ये बाकी गोष्टी फिरण्यासारख्या आहेत, म्हणजे समुद्र किनारच्या साईडला, तर तिकडे गाडी असेल तर शक्य होईल, नाहीतर मग रिक्षाने खूप लांब पडतं, एक तीस चाळीस तीस एक किलोमीटर तरी आहे. बऱ्याच गोष्टी बघण्यासारख्या तिकडे, पण त्या ट्रान्सपोर्टच्या सगळ्या गोष्टी बघायला लागतील. त्याच्यात आम्हाला उद्याचा दिवस पूर्ण पण नाही आहे. संध्याकाळी सहापर्यंत चारपर्यंतच आम्हाला रिटर्न इथे हॉटेलवर येऊन किंवा आता उद्याला आम्ही चेकआउट होणार सकाळी, तर बॅगा कुठे ठेवायचा हा प्रश्न पडणार आहे. तर ते ठरवू आम्ही कसं काय ते. जास्त नाही, एका दोन ठिकाणी आम्ही फिरून नंतर जाणार आहोत. मग असं ॲक्च्युली हा दिवस पण एक्सटेंड ह्यासाठी केला की दोन तीन ठिकाणं फिरून मग काय फिरलो असं, मग एवढं लांब आलो आहे खरं, मग त्यासाठी एक दिवस एक्सटेंड केला, बाकी काय रिझन नाही. मग म्हटलं जाऊया अजून एक दोन ठिकाणी, तर ते उद्याला सकाळी आज रात्रीमध्ये विचार करून करू, बघू काय करायचं ते. आमचे एक रिक्षावाले त्या कॉन्टॅक्टमध्ये एक दोघे जण आहेत, त्यांना कॉन्टॅक्ट करून विचारून जाऊ. पण राजापूरमधला व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात कमेंट करून जरूर सांगा. आम्ही ह्या ज्या मोसमात आलो ना त्यावेळेस शक्यतो करून बरेच जण फिरत नाहीत, म्हणजे पावसाळ्यात शक्यतो लोकं वॉटरफॉल अशाच ठिकाणी फिरतात, अशी जी पर्यटन स्थळं आहेत तिकडे कोण सहसा येत नाही. म्हणजे आता तुम्ही बघाल आम्ही मंदिरांच्या इथे काहीच गर्दी नव्हती, जो की आता श्रावण महिना असून पण गर्दी काहीच नव्हती दुधपा धूतपापेश्वरला. आणि आम्ही गंगेच्या इकडे गेलो, तिथे पण तुम्ही बघाल जेव्हा गंगा येते तेव्हा कितीतरी पब्लिक येते, किती भक्त बघ किती येतात, पण यावेळेस तिथे कोणच नसतं. म्हणजे ही ठिकाणं जी आहेत ना ती फक्त त्या त्या मोसमातच फक्त ब अशी पूर्ण गजबजलेली दिसतात. इतर वेळेस का तिकडे कोण जात नाही, का तेव्हा तिकडे श्रद्धा नसते, सगळं असतं, पण एक टायमिंग असतो तेव्हाच लोकं जातात. तर आम्ही अशा टायमाला आलो आहे जेव्हा तिथे कोण जात नाही किंवा ती ठिकाणं अशा मोसमात कशी असतात ती तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला आहे. तर ते तुम्हाला कसं वाटलं ते पण सांगा. आणि तुम्ही घर बसल्या गोष्टींचा आनंद घेतला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून, ते पण तुम्हाला कसं वाटलं सांगा. तुमची एक प्रतिक्रिया यावरती जरूर करा. म्हणजे आम्ही हे आमचं काम आहे म्हणून करतोच, फिरतोच, पण तुम्हाला पण त्यातनं काहीतरी आनंद मिळत असेल घर बसल्या, त्याबद्दल तुमची एक प्रतिक्रिया जरूर द्या. आता उद्याला बघूया काय बघायला मिळते नवीन, पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्या गोष्टी कळतीलच. स्वतः आम्ही जेवून घेऊ आणि नंतर मग लवकरच झोपू. थोडीशी एडिटिंग करेन मी, कारण की मग उद्याला थोडं सकाळी उठून करेल, कारण की एका दिवसात खूप शूटिंग होतं, फुटेज असतात जवळजवळ दीड दोन तासाचे शूटिंग, मला मग ते तेवढं चेक करून एक तो पंधरा वीस मिनिटाचा व्हिडिओ होतो, म्हणजे त्यामागे खूप ह्या गोष्टी आम्हाला करायला लागतात, तर ते तुम्हाला काही व्हिडिओ कधी दिसत नाही, पण ठीक आहे, आपलं ते काम आहे म्हणून करत राहायचं. तर छान वाटलं, पण आजचा दिवस छान गेला, फिरलो, नवीन माणसं भेटली सगळी, आणि त्या निमित्ताने सगळ्यांची भेटीगाठी झालेल्या, कॉन्टॅक्ट नंबर घेतलेत. काही इकडचे लोकल प्रोडक्ट्स विकणारे पण मंडळी आहेत, त्यांच्याकडून आम्ही माहिती काढली, जे आमच्या व्यवसायासाठी पण काही लागणार आहेत ते आम्ही यांच्याकडून नंतर नेक्स्ट टाईम घेऊ पण शकतो, जे ओरिजिनल रिअल ऑथेंटिक आहे. म्हणजे आम्ही प्रवास करताना, फिरताना, ह्या गोष्टी करताना फक्त व्हिडिओ बनवणे हा उद्देश नसतं. म्हणजे आम्ही पण अशा काही गोष्टी एक्सप्लोर करताना आमच्या व्यवसायानिमित्त काय होईल, त्यातनं काय मिळेल, याच्या गोष्टी पण आपण करत असतो. म्हणजे त्या होतात, त्यामुळे ते एक प्लसच आहे आमच्यासाठी. ह्या इथच्या हॉटेलवरती आलो आहे, हे प्रमोशन वगैरे काय नाही, हे पहिलं डोक्यात घ्या तुम्ही. बऱ्याच वेळेस असं असतं डोक्यात, लो लोकं काही अशा विचारांची पण आहेत, अरे मग ह्यांना सगळं तिथे फ्री असेल, अच्छा हे जगत तिकडे सगळ्यांना फ्री असेल, हा सहज एक विचार मनात येतो बऱ्याच जणांच्या. म्हणजे आजकाल तर सर्रास यूट्यूबर्सबद्दल असा विचार करतात, त्यांना तर प्रमोशन असेल म्हणून फिरतात ते, किंवा ह्यांना काहीतरी असं विशेष राजापुरात काच गेले आणि का जातात असं, किंवा म्हणजे कुठेही जर प्लॅन केला तरी असं लोकं सर्रास विचार करतात. आणि असतात पण प्रमोशन, असं नाही की नाही, पण फक्त ते असं नसतं ना, म्हणजे प्रमोशन आहे असं त्यासाठीच गेलो वगैरे काय. प्रमोशन तर पहिली गोष्ट काहीच नाही. आमच्या डोक्यात होतंच की राजापूर करायचंच आहे किंवा कोकणातलं कुठलंही ठिकाण पावसाळ्यात करायचं एक्सप्लोर, म्हणजे आमचं गाव सोडून, हे ठरलेलंच होतं आमचं. त्यामुळे राजापूर ठरवलं. आणि राजापूर म्हणजे हा एक रत्नागिरीचा अगदी शेवटच्या टोकाचा तालुका आहे, त्या तालुक्यात जायचं तर तुम्हाला ते कसं वाटलं नक्की सांगा. आणि असेच अजून बाकीचे पण काही कोकणातले ठिकाण आहेत किंवा तालुके आहेत, त्या ठिकाणची काही गोष्टी आहेत त्या करू एक्सप्लोर आपण. आता आमची गाडी नाही म्हणून आता असे हिडन प्लेसेस खूप आहेत ज्या कोकणात आहेत, ते बघण्यासारखे आहेत. म्हणजे तिथे जर आपण गेलो तर तिथे पर्यटक म्हणून कोण जात नाही, पण तिथले जे काही वेगळे पण आहे ना ते लोकांना अजून माहितीच नाही, तिथल्या स्थानिक लोकांनाच माहिती आहे फक्त. ते एक्सप्लोअर करू आपण, हळूहळू होईल सगळं.